साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीचं औचित्य साधून बहुजन रयत परिषद NY5 group नगरसेवक नागेशभाऊ यादव यांच्या वतीने विविध उपक्रम घेण्यात येत असून आज प्रभागातील जनतेच्या मागणीनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा शुभारंभ नगरसेवक नागेशभाऊ यादव यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आला. मागील काही दिवसांपासून महाराष्ट्रात माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिला मोठ्या प्रमाणात घराच्या बाहेर पडत आहेत. मात्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आवश्यक प्रमाणपत्रे देणे, अर्ज भरून घेणे यासह या संपूर्ण प्रक्रियेत महिलांची अडवणूक केल्याच्या अनेक घटना समोर आल्या. यामुळे महिलांना नाहक त्रास सहन करावा लागत आहेच, त्याशिवाय आर्थिक फटकाही बसत होता. पण पंढरपूरमध्ये लाडकी बहीण योजनेसाठी नगरसेवक नागेशभाऊ यादव पुढे आले आहेत. महिलांना मोफत अर्ज भरून देण्यास त्यांनी सुरुवात केली आहे. पंढरपूरमधील या प्रकाराची सोलापुरात जोरदार चर्चा सुरू आहे. सध्या राज्यभर माता भगिनीची तहसील आणि तलाठी कार्यालयात तुफान गर्दी झाली आहे. असे असताना पंढरपूर शहरात मात्र सामाजिक कार्यकर्ते नगरसेवक नागेशभाऊ पुढे आले आहेत. त्यांनी या सर्व महिलांचे मोफत अर्ज दाखल करून देण्यास सुरुवात केली आहे. पंढरपूर शहरातील शाळा नंबर 9 संत पेठ पंढरपूर येथे सकाळी 11 पासून ते 5 वाजेपर्यंत जवळपास 700 ते 800 पेक्षाही जास्त महिलांचे अर्ज भरून त्यांच्याकडून देण्यात आले आहेत. या परिसरात झोपडपट्टीचा भाग जास्त असल्याने गोरगरीब महिलांना एकाच जागेवर सर्व कागदपत्राची सोय यादव यांनी करून दिली आहे. यासाठी सर्व खर्च नागेशभाऊ यादव NY5 group Bahujan Parishad उचलणार असून अर्जापासून झेरॉक्सपर्यंत आणि अर्ज भरण्यापासून ऑनलाईन दाखल करेपर्यंत सर्व कामे यादव यांच्यामार्फत करण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे कर्तव्यदक्ष नगरसेवक म्हणून प्रभागातील नागरिकातून नगरसेवक नागेशभाऊ यादव यांचे कौतुक होत आहे. यावेळी जयंती समितीचे अध्यक्ष दत्ता यादव, उपाध्यक्ष राजू देवकळे, ॲडव्होकेट किशोर खिलारे, बादल यादव, भाऊसाहेब कांबळे, नाथा यादव, दशरथ यादव, लोकेश आप्पा यादव, दलित मित्र पुरस्कृत दुर्योधन यादव, बाळासाहेब मोरे, मुकेश मोरे, प्रसाद यादव, अनिल यादव, प्रदीप यादव, आकाश यादव, लहू रणदिवे, भास्कर कांबळे यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.